मित्रांनो बघू शकता आपण कोणत्या जाती शेळ्या दादा या? काठवाडी. मित्रांनो आपण बघू शकता काठवाडी बकऱ्या या एक नंबर बकऱ्या आहे. आपण आज चाळीसगाव बाजारमध्ये आलो आहे आणि बकऱ्या हा चांगले आहे. चाळीसगाव बाजारमध्ये बकऱ्या या एक नंबर येत असतात, आपण बघू शकता. मित्रांनो बघू शकता काठवाडी शेळ्या आहे, शेळ्या एक नंबर आहे.
पहिले या काढून घ्या, इथं पहा, इथे इथं या काढा इथून.
एक नंबर भावनगर क्वालिटी सोनू भाऊ चव्हाणची.
सोनूभाऊ चव्हाणची शेळ्यांची दावण आहे.
खाली दाव जरा, ठेके दाव, इथं वर नको व्हिडिओ काढू. निघा सर.
बघा दादा, शेळींच्या साईटा बघून घ्या, क्वालिटी दोन दोन लिटर दुधाच्या शेळ्या आहे.
मित्रांनो क्वालिटी बघू शकता आपण शेळ्यांची.
हा, भावनगर क्वालिटी प्युअर चोवीस कॅरेट सोनं म्हणते याला. भावनगर जंगलचा माल आहे, पाहून घ्या, पाहून घ्या शेळ्या,
मित्रांनो बघू शकता आपण क्वालिटी बघू शकता आपण क्वालिटी बघू शकता इथे क्वालिटी एक नंबर आहे शेळ्यांची.
पाहून घ्या शेळींची क्वालिटी. भावनगर क्वालिटी ही प्युअर, पाहून घ्या. मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे. हा, पुढून पाहून घ्या.
हे बघू शकता आपण
पुऱ्या दुसऱ्या दुसऱ्या येतात ते, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या मध्ये पाहून घ्या क्वालिटी.
पुऱ्या दुसऱ्या हाताच्या का.
शिंगडी चमक.
मित्रांनो बघू शकता एक नंबर शेळ्या आहे.
हे बा, या दिल्या आहे, या या शेळ्या दिल्या आहे बरं का.
या शेळ्या दिलेल्या आहे का?
बांडी वगैरे कुठे? हे बाई
मित्रांनो बघू शकता ही शेळ्या दिल्या. किती दिले दादा या तीन?
या चार दिल्या, ती बा ती एक आहे अजून.
हा
चार शेळ्या दिल्या दादा या.
किती दिलेलं आहे?
या सोळा परमाने दिल्या आपण दुधाच्या हा, सोळा हजार.
दुधाच्या आहे का?
या ना इकडे, इकडे तुम्ही.
मित्रांनो बघू शकता सो सोळा प्रमाणे दिलेलं आहे या.
हे बा, हे बा, पाहून घ्या सायटा शेळींच्या खाली करा. हा बा, पहा शेळींच्या सायटा ताज्या जणेल. हे बा, पाहून घ्या. ही पण एक आहे, ही बाई. चार शेळ्या दिल्या सोळा परमाने.
मित्रांनो बघू शकता चार शेळ्या दिलेल्या आहे सोळा हजार प्रमाणे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव सोनू चव्हाण, चाळीसगाव. मोबाईल नंबर घ्या चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस सत्त्याण्णव झिरो पाच. बाराही महिने काटोडी शेळी भेटेल आपल्याकडं.
मित्रांनो बघू शकता
एकच जंगलचा माल, प्युअर भावनगर क्वालिटी.
बाराही महिने सोनू भाऊकडे शेळ्या भेटणार आहे आणि आपल्याला जर अशाच शेळ्या लागल्या हीच क्वालिटी एक नंबर क्वालिटी त्यांच्याकडे इकडे चाळीसगावमध्ये.
हीच क्वालिटी भेटेल, प्युअर एक नंबर क्वालिटी भावनगर.
जर आपल्याला घ्यायचं असेल कोणाला तर शनिवार बाजारला आपण येऊ शकता आणि सोनू भाऊला भेटून आणि तुम्ही शेळ्या घेऊ शकता. शेळ्या त्यांच्याकडे एक नंबर असतात.
हे बाय गाबणी इकडं, हे बाय गाबणी,
हे बघू शकता इकडे गाभण शेळ्या पण आहे त्यांच्याकडे. तुम्हाला जशी लागली तशी शेळी इकडे डायरेक्ट.
हे बाय पाच गाब नाही, हे बाया गाब नाही त्या पाच,
मित्रांनो बघू शकता हे गाभण शेळ्या आहे.
हा पाचशे गाब नाही.
या पाच ज्या शेळ्या दिसत आहे तुम्हाला त्या पाच शेळ्या पण गाभण आहे. जर कोणाला गाभण खाली किंवा दुधाच्या पूर्ण शेळ्या ज्या ज्या पण लागेल असेल
हे बा आकलू घ्या, पाचशे पाचशे गाब नाही.
तर तुम्ही इथे येऊन आणि चाळीसगाव बाजारामध्ये आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही शेळ्या घेऊ शकता. गॅरंटीच्या शेळ्या मिळतात त्यांच्याकडे. इकडे भाऊ.